आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. आज सोने व चांदीचे भाव हे बऱ्याच प्रमाणात खाली आलेले दिसून आलेले आहेत. कालच्या सोन्याच्या भावाच्या मानाने आजचे सोन्याचे भाव हे खाली आलेले दिसून येत आहे. आता आपण शुद्धतेनुसार सोन्याचे भाव हे जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चार हजार सहाशे ऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार आठशे चार रुपये. अठरा कॅरेट अठरा कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार पाच रुपये. बावीस कॅरेट बावीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे एकोणतीस रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी रुपये. पुढे चोवीस कॅरेट चोवीस कॅरेट एक ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार रुपये, तर चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार सहा रुपये. त्यानंतर चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार सातशे पंचवीस रुपये. एक किलो नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार सातशे पंचवीस रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. यामध्ये नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत ऐंशी हजार सहा रुपये, नऊशे पंच्याण्णव शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत एकोणऐंशी हजार सहाशे शहाऐंशी रुपये, नऊशे सोळा शुद्धतेचे सोने आहे त्र्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी रुपये, सातशे पन्नास शुद्धतेचे सोने आहे साठ हजार पाच रुपये, पाचशे पंच्याऐंशी शुद्धतेचे सोने आहे शेहेचाळीस हजार आठशे चार रुपये, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेची चांदी आहे एकोणनव्वद हजार सातशे पंचवीस रुपये. आपण आपल्या स्क्रीनवर आता मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.